नाशिकमध्ये बंद आंदोलनास गालबोट, रस्त्यावरील वाहनांची तोडफोड. शहरामध्ये समाजकंटकांकडून वाहनांची तोडफोड. बांगलादेशात राजकीय अराजकता माजल्यानंतर हिंदूंवर अत्याचार वाढले आहेत. या विरोधात नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाकडून नाशिक बंदची हाक देण्यात आली. या पार्श्वभूमीवर भद्रकाली परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे पोलिसांनी संपूर्ण परिसर सील केला होता. भद्रकाली परिसरातील वातावरण शांत होत नाही तोवर शालिमार चौक गंजमाळ या ठिकाणी काही समाजकंटकांकडून वाहनांवर दगडफेक करण्यात आली. आपले कर्तव्य बजावत असलेल्या काही पोलीस कर्मचाऱ्यांवर देखील हल्ले करण्यात आले. प्रत्यक्षदर्शी आणि ज्यांच्यावर हल्ले झाले त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी संपूर्ण परिस्थिती सांगितली. काही समाजकंटकांकडून मोठ्या प्रमाणात दगडफेक, काठ्या व लोखंडी रॉडने वाहनांवर हल्ले करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली व परिस्थिती आटोक्यात आणली. पोलिसांनी तातडीने या परिसरात येणारी वाहने बॅरिकेडिंग लावून अडवली. मोठा पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. युवकांना पांगवण्यात पोलिसांना यश आले. शहरात परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती पोलिसांनी दिली. गिरीश महाजन यांनी शांतता राखण्याचे आवाहन केले.
ठेवलेला होता, पण आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. सर्वांनी शांतता ठेवावी, आपसात भानगडी करू नये, लढू नये असं आवाहनही पोलीस प्रशासनाने केलं आहे. सरकारतर्फे आम्ही त्या ठिकाणी करतोय. पण याच्यामध्ये एक तीन चार लोक जखमी झालेले आहेत. त्यात एक आहेर म्हणून आहेत, शाहरुख आहेर, त्यांची तब्येत जरा गंभीर आहे. त्यांच्या डोक्याला इजा झाल्यामुळे बहुतेक ऑपरेशन करावं लागेल असं डॉक्टरनी मला सांगितलं. मी हॉस्पिटलला जाऊन आलेलो आहे. पोलीस जे आहेत ते या दगडफेकीमध्ये आठ दहा पोलीस हे सुद्धा जखमी झालेले आहेत. त्यात दोन अधिकारी आहेत, डी सी पी आहेत, त्यांनाही कानाला लागलं, इथे स्टिचिंग वगैरे आलेले आहेत, डोक्याला लागलेला आहे, मुक्का मार लागलेला आहे. पण सगळ्यांना उपचार करून घरी सोडण्यात आलेला आहे. पण तीन चार जे लोक आहेत ते हॉस्पिटलला ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. आणि हेच सांगतोय की बाबा आपण आपसामध्ये भांडू नका. बांगलादेशमध्ये प्रकार घडला तो अतिशय किळसवाणा प्रकार, अतिशय गंभीर प्रकार त्या ठिकाणी घडलेला होता. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार, अन्याय महिला भगिनींवर झालेला आहे, धर्मियांवर झालेला आहे आणि त्याच्या विरोधात हा मोर्चा आजचा सकल हिंदू समाजाने काढलेला होता. मला वाटतं याला सर्वांनी साथ दिली पाहिजे.
हा आपला देशाचा प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी आपली एकीच दाखवली पाहिजे. आपसामध्ये लढून उगाच काहीतरी भानगडी मारामाऱ्या करून याच्यामध्ये आपण काही साधणार नाही. आणि म्हणून आता तरी सर्वांनी शांतता ठेवावी असं आवाहन आम्ही प्रशासनाने केलेलं आहे, सरकार म्हणून आम्ही त्या ठिकाणी करतो. आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे.
भाऊ, पण दगडफेक जी झाली त्याचं नेमकं कारण काय होतं?
नाही, आता सांगितलं तर काही युवक दुकान बंद करा म्हणून मोटरसायकल बाईकवर फिरत होते, ते त्या ठिकाणी गेले, त्याच्यावरून त्यांना जाब विचारण्यात आला का बंद करावं, हे म्हटले बंद करा, असं बोलाचाली झाली असं मला प्रथम दर्शनी कळालं. आणि त्यावरून मग मारामारी झाली आणि दगडफेक झाली, हे त्या मागचं कारण होतं. पण पोलिसांनी वेळीच बंदोबस्त चांगला ठेवलेला आहे, चोख बंदोबस्त ठेवला आहे, त्यामुळे फार काही पुढचा अनर्थ टळलेला असं मला म्हणावं लागेल. पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमाव जमा करून किंवा कायदा हातात घेऊन हे आता चालणार नाही. पोलीस प्रशासन सर्व खबरदारी त्या संदर्भामध्ये घेत आहे. मला वाटतं आता परिस्थिती आटोक्यात आहे.
नियंत्रण करण्यासाठी काही फायरिंग वगैरे करण्यात आलेलं असं काही माहिती मिळाली?
अश्रुधुराचे गळकांडे वगैरे ते नेहमी जमावाला पांगवण्यासाठी थोडेच आपण त्या काही क्लिप समोर आलेल्या आहेत, काही व्हिडिओ शूटिंग कोणी मोबाईलमध्ये केले आहेत तर त्याही समोर आलेल्या आहेत. त्या ठिकाणी दोन्ही बाजूने दगडफेक जोरात चाललेली होती, उगाच त्यात कोणी जखमी होऊ नये, कोणाला घातपात होऊ नये आणि म्हणून
हो, काही खाजगी बंदुकांचा वापर झाला आहे, काही खाजगी बंदुकांचा वापर झाला आहे असंही त्याच्यामध्ये बोललं जातं, त्याची काही चौकशी वगैरे?
खाजगी बंदुकीचा वापर झाला, पण जखमीचं वगैरे कोणीच नाहीये, त्यामुळे असं म्हणता येत नाही. पण तरी सुद्धा त्या संदर्भामध्ये असं म्हटलं जात आहे आणि म्हणून त्या संदर्भामध्ये चौकशी करावी, सखोल चौकशी सगळ्या विषयांची करावी अशा सूचना आम्ही प्रशासनाला, पोलीस अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
हो, जळगावमध्ये देखील अशा स्वरूपाची हिंसक घटना घडलेली आहे, गाड्यांची तोडफोड झाली आहे, दुकानांवर देखील
ते फार प्रमाणात मी माहिती घेतली, फक्त एका दुकान बंद करत नव्हता म्हणून त्या दुकानाची काचबीच फोडली, तेवढाच प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे. की फार मोठ्या प्रमाणामध्ये जळगावला कुठे अशा पद्धतीने दगडफेक झाली, कुणाला लागलं असं काही झालं नाही. फक्त एक दुकान कोणी बंद करत नव्हता, त्या संदर्भामध्ये त्याला विनंती करत होता, ऐकत नव्हता, म्हणून कुणीतरी आता इथं सगळ्याच प्रकारचे लोक असतात जमाव जमला म्हणजे, आणि एका दोन काच त्या ठिकाणी दगड मारून फोडलेले, तेवढं त्यापेक्षा काही जास्त जळगावला झालेलं नाही.
आपण ज्या
रामगिरी महाराजांवर त्यांनी जे विधान केलं त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, हे आपण दाखवतात, आपल्या माध्यमातून मला कळालेलं आहे. पण त्यांनी सांगितलं की या संदर्भामध्ये पोलीस चौकशी करतील, नोटीस येईल त्यावेळेला मी त्यांना उत्तर देईल किंवा काय करायचे असेल ते करतील, नोटीस आल्यावर मी उत्तर देईल असं त्यांनी त्या संदर्भामध्ये बोलतील.
आपण तिथे जायला नको होता गेलो होतो आपण असो किंवा मुख्यमंत्री.
नाही, मी तर सरला बेट असेल किंवा दरवर्षी त्या ठिकाणी जातो, म्हणजे गेल्या अनेक वर्ष सप्ताह असेल त्या ठिकाणी जात असतो. सरला भेटलाही मी दरवर्षी जातो. त्यामुळे ते नवीन आहे की मी मुद्दामून त्या ठिकाणी गेलो आणि मला तर तिथे गेल्यावर कळालं की असं असं स्टेटमेंट झालेलं आहे आणि अशा मागणी लोक करतायत. कारण मला पाच सहा तासाचा प्रवास होता, मी गाडीतच होतो. रात्री उशिरा तीन साडेतीन मला यायला झाले, म्हणून मी गाडीमध्ये खरं म्हणजे झोपलेलोच होतो. मला तिथे गेल्यावर मला कळालं की असा असा प्रकार झालेला आहे आणि तेव्हा मला ते आपल्या मीडियाच्या माध्यमातून विचारलं गेलं, तेव्हा मला समजलं. मी म्हटलं या बाबतीमध्ये मला कुठली माहिती नाही, माहिती मी बोलेल असं मी त्या ठिकाणी सांगेन. पण त्यांच्या कार्यक्रमाला मी लाखो लोक उपस्थित असतात, तीन तीन चार पाच पाच लाख लोक त्या ठिकाणी उपस्थित असतात. आणि दरवर्षी मी रामगिरी महाराजांच्या कार्यक्रमाला एकदा ते एक दिवस तरी तासभर दोन तास तरी त्यांना वेळ देत असतो.
आज सकाळी नाशिक शहरातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन जमाव समोरासमोर येण्याची घटना घडली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून जमावाला त्या जमावाला त्या ठिकाणाहून काढून दिलं. या प्रसंगी जे दोषी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला असून परिस्थिती शांतता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.